बनवूया मस्त असा सोप्या पद्धतीने आलू पराठा, ज्याला खूप काही मेहनत लागत नाही, ना कणिक मळायचं टेन्शन ना लाटायचं टेन्शन, खूप सोप्या पद्धतीने बनतो आणि चवीला तर एकदम खूपच छान लागतो. सकाळच्या घाई गडबडीत मुलांना आपण टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया.
बटाटे शिजवून त्याची साल काढून घेतली आहे. आता आपण हे बटाटे खिसून घेऊयात. गाठ राहिले राहते, त्यामुळे काय करायचं, आपण हे खिसणीमध्ये खिसून घ्यायचं. त्यामुळे कसं व्यवस्थित हे खिसलं जातं. नाहीतर काय होतं, पराठा बनवताना ना ते मध्ये मध्ये ते घट्टपणा येतो आणि त्यामुळे तो छान नाही बनत. त्यामुळे आपण नेहमी खिसून घ्यायचं किंवा मॅशरने मॅश केलं तरी देखील चालतं. हा एक बटाटा मी खिसले अशा पद्धतीने आणि दुसरा देखील बटाटा मी खिसून घेते. हे पहा, आपले दोन्ही बटाटे खिसून झाले आहेत. आता याच्यामध्ये घालायचा एक छोटा चिरलेला कांदा, एक छोटा एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता याच्यामध्ये घातला आहे आपण कांदा आणि ह्याच्यामध्ये घालायचा दोन मिरची चेचून घेऊन घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर मिरची घाला, नसेल आवडत तर तुम्ही मिरची नसेल आवडत तर चटणी देखील घातला तरी चालेल किंवा तुम्ही चिली फ्लेक्स जरी वापरला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये घालायचं थोडीशी हळद, छोटा चमचा हळद घालायचं, थोडं गरम मसाला, एकदम थोडंसं गरम मसाला घालायचा. जिरे आवडत असतील तर थोडेसे जिरे घालायचे आणि मला नेहमी सवय आहे, मी तीळ थोडंसं टाकतेच, त्यामुळं थोडंसं तीळ घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ चवीनुसार तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं घालायचं आणि हे आता सगळं सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घातलेली नाही आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला ह्याच्यामध्ये. हा पराठा एकदम झटपट बनतो, पटकन बनतो, ना कणिक मळायचं टेन्शन, ना सारण भरायचं टेन्शन, ना सारण बाहेर आलं इकडं हे झालं असं काही टेन्शन नाही. फक्त दहा मिनिटात बनते आणि टेस्टलाही एकदम पराठासारखे खूप छान लागते. अशा पद्धतीने हे सव सगळं सारण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मस्त असं आपलं सारण तयार आहे. आता आपण बॅटर बनवूया. बॅटर बनवण्यासाठी मी येथे एक मोठं बाउल किंवा मोठी वाटी म्हणू शकता, एक बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते या भांड्यात घालून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. मी आधी ज्या बाउलने पीठ घेतलेलं ते बाउल भरून पाणी घालते आणि हे पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तेवढं पाणी घालून हे काय पातळ झालं नाही, आता आपण लागेल तसे पाणी घालायचं. असं व्यवस्थित हलवत हलवत राहायचं आणि त्याला एकजीव करून घ्यायचं. गाठ्या होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बॅटर जसं आपण डोशासाठी बनवतो तसं बॅटर बनवून घ्यायचं. अजून हे थोडंसं घट्ट वाटतंय, आपण अजून हे बघा हे थोडंसं घट्ट आहे, अजून अजून थोडं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. म्हणजे शक्यतो आपण एक बाउल पीठ घेतलं की किमान दोन बाउल तरी आपल्याला पाणी लागतंच, म्हणजे जेवढं पीठ त्याच्या दुप्पट पाणी लागेल आपल्याला. अजूनही घट्ट आहे, अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. डोस्याचं बॅटरसारखं आपण हे बॅटर बनवून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे पहा आपलं बॅटर आता तयार आहे. बघू शकता तुम्ही हे बॅटर कसं बनलंय. ह्याच्यात देखील थोडंसं मीठ घालून घ्यायचं, बघून घालायचं, कारण आपण भाजीमध्ये देखील ऑलरेडी मीठ घातलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये किती लागेल काही बघूनच घालायचं, नाहीतर मग जास्त मीठ होईल. आता हे परत आणि एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा किती छान बॅटर तयार झालं आहे आपलं. मी दाखवते तुम्हाला. हे बघा आपलं बॅटर असं कन्सिस्टन्सीचं हवं आहे. आता आपण जे मगाशी बटाट्याचं सारण बनवलेलं ते सारण आता ह्याच्यामध्ये घाल, ह्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं व मिक्स करून घ्यायचं. असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं.
खूप काही मेहनत घ्यायला नाही लागत हा पराठा बनवायला. आणि सकाळच्या गडबडीत आपण मुलांना जेव्हा डब्यासाठी काही पराठा द्यायचा असेल तर तेव्हा तर हा बेस्ट ऑप्शन आपल्याला होऊ शकतो. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव व्हायला पाहिजे. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता हे मला बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे आपण आणखीन थोडं पाणी याच्यामध्ये घालून घेऊया. पाण्याचं प्रमाण आपल्याला काही कमी जास्त आवडेल तसं करायचं. जर तुम्हाला एकदम जाड पराठा हवा असेल तर तुम्ही पाणी कमी घातलं तरी चालते, आणि थोडंसं पातळ हवा असेल तर मग पाणी थोडंसं जास्त घालायचं. लागेल तसं अजून आणि थोडंसं पाणी घालायचं. कसं होतं आहे, लागेल तसं पाणी नंतर घातलं तर चालेल, पण आधीच जर पातळ झालं तर मग ते काय छान नाही ना लागणार. मग ते आणि पीठ घालायला लागेल, मग बटाटा कमी होईल, मग ते चांगलं नाही लागणार. त्यामुळं घट्ट झालं तर चालेल, आपण नंतर पाणी परत घालू शकतो. हे बघा, आत्ता झाली आपली परफेक्ट बॅटर तयार झाला आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊयात. आता आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. जो आपण रेग्युलर डोसासाठी किंवा आंबोळीसाठी वापरतो तो पॅन गरम करायला ठेवूया. त्याला आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तेल लावा, नाही तर मुलांना बनवत असेल तर तूप लावा किंवा बटर लावा, काय आवडेल ते तुम्हाला लावून घ्यायचं. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तवा आता तापायला ठेवूया. तवा गरम झाला की आपण आता ह्याच्यामध्ये पराठ्याचं बॅटर घालूया. असं मोठा चमचा भरून बॅटर घालायचं आणि ते थोडंसं असं हलवून घ्यायचं. अजून एक चमचाभर बॅटर घालायचं आणि ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. बॅटर पसरून झालं की वरून आणि त्याच्यावर एक चमचाभर तेल घालायचं. आता मस्तपैकी एक दोन ते तीन मिनटं ह्याला शिजू द्यायचं. गॅस खूप बारीक करायची गरज नाही, आपण मीडियम आचेवरच हा पराठा भाजून घ्यायचा. एक साईड भाजून झाली आहे, चला आपण पराठा पलटूयात. हे बघा, मस्त किती छान झाला आहे बघा. आता आपण ती बाजू देखील भाजायला घेऊयात.
काय सुवास छान येतोय ना पराठ्याचा, एकदम मस्त असा घमघमाट सुटलाय ना पराठ्याचा. चला तर मग हे बघा, दोन्ही बाजू आपल्या पराठ्याच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. हे बघा किती छान झाला आहे ना आपला पराठा. हा आपण एका ताटात काढून घेऊयात. मस्त एकदम छान मस्त असा आपला पराठा दहा मिनिटात बनवून रेडी आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठे देखील बनवून घ्यायचे. मी आता हे लोणच्याबरोबर खाते, तुम्ही दही आणि लोणच्यासोबत खाऊन बघा, एकदम मस्त असा पराठा लागेल. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये सांगा हां ही रेसिपी कशी झाली ते. माझ्या चॅनलला लाईक माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओज पाहाल. Thank you.